तुझीच मी अशीही भाग एकोणतीस. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की अंश रागाने शुभमला मारत होता. शुभम मार खाऊन अर्धमेला झाला होता. त्याच्या नाकातोंडातून रक्त येत होते, तरी अंश थांबायचं नाव घेत नव्हता. त्याला मारतच होता. बॉस स्टॉप, मरेल तो, जॅक अंशला पकडत बोलतो. जॅक सोड, आज मी ह्याला सोडणार नाही. ह्याच्यामुळे खूप काही भोगलंय मी. याच्यामुळे मी प्रियाला गमावता गमावता राहिलोय. अंश बोलून जोरात जॅकला ढकलून देतो आणि परत शुभमला मारू लागतो. बॉस, ह्याच्या रक्ताने तुम्ही का हात खराब करताय? आम्ही आहोत, ह्याची चांगली खातिरदारी करतो, जॅक बोलतो. ह्याला इतकं टॉर्चर करा की ह्याने जिवंतपणी मरणयातना भोगल्या पाहिजेत, पण हा मेला नाही पाहिजे. अंश कडक आवाजात ऑर्डर देऊन डोळ्यावर ग्लासेस चढवून तिथून निघून जातो. शुभम मात्र तिथेच बसून अंशच्या पाठमोऱ्या आकृतीकडे दात ओठ खात बघत होता. आता पुढे. प्रिया आणि करण मूव्ही बघत गप्पा मारत वेळ घालवतात. करणमुळे प्रिया थोडं तरी तिचं दुःख विसरली होती. करण आधीपासून तिचा फ्रेंड असल्याने दोघांचा बॉन्ड खूप चांगला होता. दोघांचा दिवस असाच निघून जातो. दोघेही खाली हॉलमध्ये सोफ्यावर बसून गप्पा मारत होते. सकाळी घरातून गेल्यापासून अंशने ना प्रियाला कॉल केला होता ना करणला. संध्याकाळ झाली तरी अंश अजून आला नव्हता. जशी वेळ पुढे जात होती तसं प्रियाला अंशची काळजी वाटत होती. तिचं आता करणच्या बोलण्याकडे पण लक्ष नव्हतं. राहून राहून प्रियाची नजर मोबाईलवर जात होती तर कधी डोअरकडे जात होती. लक्ष कुठंय तुझं वहिनी? किती वेळचं मी तुला बोलतोय, तुझं लक्ष भलतीकडे आहे, करण गाल फुगवून बोलतो. अरे असं काही नाही ते मी, प्रिया बोलणार एवढ्यात करण बोलतो. दादूची वाट बघते हो ना? करण हसून बोलतो. प्रिया होकारार्थी मान डोलावते. काळजी करू नको, येईल दादू, करण बोलतो.
अरे पण कॉल करून सांगायचं तर ना. गेला तेव्हापासून एक पण कॉल केला नाही. इथे घरी बायको काळजी करते त्याचं काही नाही त्याला. प्रिया चिडचिड करत बोलते. तिला असं चिडचिड करताना बघून करणला हसू येतं. हो बघ ना, त्याला काहीच वाटत नाही. गेला असेल बाहेर फिरायला. करण त्याचं हसू कंट्रोल करत बोलतो. बाहेर नाही रे, मीटिंग आहे सांगून गेला. प्रिया बोलते. वहिनी किती गं भोळी तू. तू पण ऑफिसमध्ये जॉब करतेस ना, मग मला सांग एवढा वेळ मीटिंग असते का? करण विचारतो. तशी प्रिया विचार करून करणकडे बघत नाही म्हणून मान हलवते. मग दादूची कोणतीच मीटिंग नव्हती. खोटं बोलून गेला तो तुला त्याच्या गर्लफ्रेंडला भेटायला. करण बोलतो. काय गर्लफ्रेंड? प्रिया ओरडत सोफ्यावरून उठून उभी राहत बोलते. हो गर्लफ्रेंड. करण सिरियस टोनमध्ये बोलतो. नाही नाही, अंश असं काही करणार नाही. त्याला कोणतीच गर्लफ्रेंड नाहीये. प्रिया बोलते. अगं वहिनी, गर्लफ्रेंड असल्या तरी दादू तुला सांगणार आहे का? असंही तुझं आणि त्याचं सारखं जमत नाही, मग काय सांगता येतंय? असेल ना गर्लफ्रेंड. करण गर्लफ्रेंड शब्दावर जोर देत बोलतो. करण, तू मस्करी करतोयस ना? प्रिया रडवेली होऊन त्याच्याकडे बघत होती. नाही गं वहिनी, अशी मस्करी मी का करेल? मी सकाळी नाश्ता करताना पाहिलं होतं, दादू सारखं मोबाईल पाहून हसत होता आणि सारखं मेसेज टाईप करत होता. करण त्याचं हसू कंट्रोल करत बोलतो. तू खरं बोलतोय ना? प्रिया बोलते. हो गं वहिनी, तुला विश्वास नाहीये का माझ्यावर? करण बारीक तोंड करून बोलतो. स्वतःपेक्षा माझा तुझ्यावर जास्त विश्वास आहे. प्रिया डोळे पुसत बोलते. करणला वाईट वाटतं आपण प्रियासोबत खोटं बोलतोय म्हणून. पण हे सर्व तो तिला आणि अंशला जवळ आणण्यासाठी करत होता. कारण असंही अंशने दिलेल्या त्रासामुळे प्रिया अंशला साधं जवळही फिरकू देत नव्हती, नाही त्याच्याशी बोलत होती. पण तिचं अंशवर असलेलं प्रेम मात्र थोडंही कमी झालं नव्हतं. प्रियाच्या आवाजाने करण भानावर येतो.
करण, अंशला कॉल कर ना. प्रिया स्वतःला सावरत बोलते. ओके. करण त्याचा फोन घेऊन अंशला कॉल करतो. दोन तीन रिंगमध्ये अंश कॉल रिसीव्ह करतो. हॅलो, अंश बोलतो. हॅलो दादू, कुठे आहेस तू? करण त्याचा फोन स्पीकरवर टाकत बोलतो. प्रिया अधीरतेने त्याचं बोलणं ऐकत असते. अंश काही बोलणार एवढ्यात एका मुलीचा आवाज येतो. अंश, हे घे तुझी कॉफी. ती मुलगी बोलते. Thank you. अंश हसत बोलून कॉफी मग घेतो. अंश मुलीसोबत आहे ऐकून प्रियाचे डोळे टचकन भरून आले. मला महत्त्वाचं काम आहे करण, घरी आल्यास बोलू, बाय. बोलून अंश कॉल कट करतो. करण एकदा मोबाईलकडे बघून प्रियाकडे बघतो तर तिचा चेहरा रागाने लाल झाला होता. इथे मी त्याची वेड्यासारखी वाट पाहते, त्याला त्याचं काहीच नाही. स्वतः मात्र आरामात मुलीसोबत कॉफी घेत बसलाय आणि आपल्याला म्हणतोय महत्त्वाचं काम आहे. येऊ दे त्याला, बघतेच त्याच्याकडे. प्रिया रागात बडबड करत होती. त्याने बोलावलेली तर अजून आली नाही, मग अंश कोणत्या मुलीसोबत आहे हे त्याला समजत नव्हतं. पण काही का असेना त्याचा तीर निशाण्यावर लागला म्हणून करण मात्र मनातून खुश होता आणि पुढे अंशची होणारी अवस्था इमॅजिन करून मनातच हसत होता. करणला माहीत होतं प्रियाला जास्त राग येत नाही, पण आला तर समोरच्याला मारायला पण ती कमी करत नाही. तो त्याच्या विचारातून बाहेर येऊन प्रिया बसली होती तिथे बघतो तर ती नव्हती. तो इकडे तिकडे बघतो तर किचनमधून भांड्यांचा आवाज येत होता. तो लगेच किचनमध्ये जातो. प्रिया रागात बडबड करत नूडल्स बनवत होती. बघ वहिनी, मी तुला बोललो होतो ना दादू त्याच्या गर्लफ्रेंडसोबत असेल आणि तुला काही माहीतच नाही. बघ नवऱ्याला कसं मुठीत ठेवायचं असतं, पण इथे सगळं उलटंच आहे. दादूच तुला मुठीत ठेवतो. करण येऊन आगीत तेल ओतायचं काम करत होता.
तसं प्रियाला आठवतं ती आरव आणि समीरला बोलली तेव्हा अंशने कसा त्रास दिला होता आणि त्याने बोललेले तू फक्त माझी आहेस, माझी होतीस आणि माझीच राहणार, त्याचे शब्द आठवून ती गालातच हसते. करणचं बोलणं आठवून लगेच भानावर येऊन अंश स्वतः दुसऱ्या मुलीसोबत आहे म्हणून तिला राग येतो आणि तिला मात्र कोणाला बोलू देत नाही. तिची नुसती चिडचिड होत होती. करण मात्र तिचे हावभाव टिपत असतो. यार दादू, नेहमी सगळ्यांना घाबरवत असतोस आणि मला नेहमी मारत असतो. वर धाक तो वेगळाच, नुसताच परेशान करतो. बघा बोलतंय कोण. आलो त्या दिवशी वहिनी आणि नंतर तू, रात्री किती मारलं होतं मला. अब चुन चुन के बदला लुंगा. आता मात्र तू चांगलाच फसलाय. अरे नाही नाही, मीच फसवलंय तुला, तुला आणि वहिनीला जवळ आणायच्या नावाखाली, आणि तू पण अलगद फसला. आज रात्री तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. करण मनातच बोलून हसत होता. अंशची होणारी अवस्था इमॅजिन करून त्याला खूप हसू येत होतं. प्रियाचे नूडल्स बनवून होतात तसे ती दोन बाउलमध्ये वाढून हॉलमध्ये घेऊन येते. करणही मोबाईल काढून कोणाला तरी मेसेज करतो. तिकडून लगेच रिप्लाय येतो. रिप्लाय पाहून करण खुश होऊन उड्या मारतच किचनमधून बाहेर प्रियाच्या मागोमाग येऊन सोफ्यावर बसतो. प्रिया एक बाउल त्याला देऊन स्वतः पण नूडल्स खात बसते. राग आला की प्रिया खूप खात असायची. करण घेऊन खाणार एवढ्यात डोरबेल वाजते. प्रिया उठून जाणार तर करण बोलतो. वहिनी तू बस, मी बघतो कोण आहे ते. करण बोलून पटकन उठून डोअर उघडायला जातो. डोअर उघडून बघतो तर समोर अंशला बघून करण भली मोठी स्माईल घेऊन त्याच्याकडे बघत होता. करणच्या चेहऱ्यावरील स्माईल बघून अंशला डाऊट येतो, ह्याने नक्की काहीतरी कांड केला आहे. अंश बारीक डोळे करून करणकडे बघत असतो. दादू असा काय पाहतोय, आत ये, करण बोलतो. अंश त्याला बघून सरळ आत निघून येतो. करण एक नजर बाहेर बघून चेहरा पाडून डोअर बंद करून आत येऊन प्रिया शेजारी सोफ्यावर बसतो.
अंश हॉलमध्ये येऊन बघतो, प्रिया सोफ्यावर बसून बकाबक खात होती. तसं अंशला क्लिक होतं, राग आला की प्रिया खूप जास्त खात असायची. वातावरण गरम दिसतंय. अंश ओठात पुटपुटून करणकडे बघतो. करण बाऊल घेऊन नूडल्स खात अंशकडे बघून डोळा मारतो. तसं अंशला समजतं नक्की ह्यानेच काहीतरी काड्या केल्या आहेत. अंश करणकडे जळजळीत कटाक्ष टाकून प्रियाला बोलतो. प्रिया, माझ्यासाठी कॉफी बनवून आण. अंश सोफ्यावर बसून काहीतरी बोलायचं म्हणून बोलतो. कशाला, आत्ताच पिऊन आलास ना तुझ्या गर्लफ्रेंडसोबत? प्रिया रागात अंशकडे एक कटाक्ष टाकत बोलते. काय गर्लफ्रेंड? अंश ताडकन उठून उभा राहून ओरडून बोलतो आणि करणकडे खाऊ की गिळू नजरेने बघतो, जो मस्त सोफ्यावर बसून नूडल्स खात ह्यांचं भांडण ऐकत हसत होता. त्यानेच तर कॉल करून स्पीकरवर टाकला होता आणि नाही नाही ते प्रियाच्या डोक्यातही भरवलं होतं. हो गर्लफ्रेंड, आता म्हणू नको की मला गर्लफ्रेंड नाहीये. प्रिया बाऊल टेबलवर ठेवत बोलते. मला गर्लफ्रेंड नाही ग प्रिया, तुला काहीतरी गैरसमज झाला आहे. अंश बोलतो. तुला गर्लफ्रेंड नाहीये मग ती कॉलवर अंश तुझी कॉफी बोलणारी मुलगी कोण होती आणि तू तिच्यासोबत कॉफीला गेलाच कसा? एवढ्या लवकर विसरलास का की तुला एक बायको पण आहे जे दुसऱ्या गर्लफ्रेंडसोबत बाहेर जातोयस? प्रिया भडकून बोलते. प्रिया, ती मुलगी. अंश बोलतच असतो की प्रिया त्याला अडवत बोलते. बस, असं तर खूप बोलतोस तू, फक्त माझी आहेस, माझी होतीस आणि माझीच राहणार. मला अजिबात आवडत नाही माझ्याशिवाय कोणाला जवळ येऊ दिलेलं वगैरे. तसंच मलाही आवडत नाही माझ्याशिवाय कोणी तुझ्याजवळ आलेलं. प्रिया सगळं काही विसरून अंशची कॉलर पकडून रागाच्या भरात बोलून जाते, पण लगेच आपण काय बोलून गेलो म्हणून अंशची कॉलर सोडून दूर जाऊन त्याला पाठमोरी उभी राहते. अंशला खरं तर मनातून आनंद झाला होता की प्रिया रागात का होईना त्याच्यावर हक्क दाखवत होती, पण तसं चेहऱ्यावर न दाखवता तो प्रियाजवळ सिरियस टोनमध्ये बोलतो.
का नाही आवडत तुला तुझ्याशिवाय माझ्याजवळ कोणी आलेलं? अंश प्रियाला स्वतःकडे वळवून तिच्या डोळ्यात बघत बोलतो. अंश आणि प्रिया दोघेही विसरून गेले होते इथे अंश प्रियाचे भांडण लावून देणारे करण महाशय दोन्ही गालावर हात ठेवून दोघांकडे एकटक बघत दोघांचं बोलणं मन लावून ऐकत होते. कारण कारण मी तुझी बायको आहे म्हणून मला नाही आवडत माझ्याशिवाय कोणी तुझ्याजवळ आलेलं. प्रिया खरं सांगायचं टाळत नजर चोरून बोलते. एवढ्यात डोअरबेल वाजते. अंश आणि प्रिया पुढचं बोलणं सोडून डोअरकडे बघतात. आता मात्र करण डोक्यावर हात मारून घेतो. मी बघतो. बोलून सोफ्यावरून उठून हसतच करण डोअर उघडायला जातो. अब आएगा मजा. करण मनातच बोलून हसत डोअर उघडून बघतो तर समोर एक शॉर्ट वन पीस घातलेली मुलगी हातात बॅग घेऊन हसत उभी होती. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.